ज्यांना साईड फिटिंग नीट जमत नाही त्यांच्यासाठी मी अगदी सोपी अशी ट्रिक घेऊन आलेली आहे. तर आपल्याला या ठिकाणी ना अंगठीचा वापर करायचा आहे, पण तो सोप्या पद्धतीने कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवते. तर यासाठी काय करायचं आहे, साडीचा जो काठ असणार आहे तो आपल्या उजव्या कमरेपर्यंतचा किंवा आपल्या उजव्या खांद्यापर्यंतचा तेवढाच भाग आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला थोडंसं फॅब्रिक अशा प्रकारे एकत्र करायचं आहे आणि त्या फॅब्रिकमध्ये आपल्याला ही अंगठी असणार आहे ती घालायची आहे. अंगठी आपल्या पुढेपर्यंत ओढत न्यायची आहे, म्हणजे आपल्या बेली बटनपर्यंत ओढत न्यायची. त्यानंतर बघा आपल्या डाव्या बाजूला अशा प्रकारे अशा छोट्या छोट्या अशा प्लीट्स पडलेल्या आहेत. आता ह्या प्लीट्स पडलेल्या आहेत तर त्या फक्त ना आपल्या बेली बटनच्या या ठिकाणी जे साडीचं फॅब्रिक आहे, ज्या छोट्या छोट्या प्लीट्स पडलेल्या आहेत त्या आपल्याला तशा धरून ठेवायच्या आहेत आणि आपल्याला अंगठी एका बाजूने काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर काय होतं की आपण या ठिकाणी एक सेफ्टी पिन घ्यायची आणि ती सेफ्टी पिन आपल्याला त्या सगळ्या प्लीट्सना आपल्याला लावून घ्यायची. आता तुम्हाला सेफ्टी पिन लावायची नसेल तर ते जे फॅब्रिक आहे ते तुम्ही आणखी असं गोल असं रोल करू शकता, म्हणजे गुंडाळी करू शकता आणि खोचून घेऊ शकता. जर तुम्हाला ते जमत नसेल तर त्या ठिकाणी सरळ सेफ्टी पिन लावलात तर ते तुमच्यासाठी अगदी सोपं जाईल. म्हणजे बिगिनर्स असाल तर तुम्हाला अगदी ते सोपं जाणार आहे. निऱ्या काढताना समजा तुम्हाला निऱ्या नीट काढता येत नसेल तर तुम्ही ही पद्धत वापरू शकता. करंगळी आणि अंगठा याने सगळ्या प्लीट्स आहेत ते आपल्याला अशा धरून ठेवायचे, ही सोपी पद्धत आहे. आणि त्यानंतर आता निऱ्या आपल्याला खोचून घ्यायच्या आहेत. बघा साईड फिटिंग जी आहे ते आपली अगदी व्यवस्थितपणे झालेली आहे आणि ही सोपी अशी पद्धत आहे आणि अंगठीचा वापर करून तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा. Thanks for watching. Bye.